श्री स्वामी समर्थ. आज निर्जला एकादशी व्रत आहे. एकादशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी उपवास केला जातो. हा उपवास आध्यात्मिक शुद्धीकरण करण्यासाठी आणि विष्णू भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी उपवास केला जातो. ह्या एकादशी व्रताचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये भूतकाळामध्ये केलेल्या पापांची मुक्ती, पितृदोष यासारख्या गंभीर प्रश्नांवरती आजची ही एकादशी खूप फायदेशीर आहे. वर्षभरात चोवीस एकादशी साजरी केल्या जातात. प्रत्येक महिन्यामध्ये एक शुक्ल पक्ष व एक कृष्ण पक्ष अशा दोन एकादशी असतात. एकादशी म्हणजे आपली दहा इंद्रिय आणि मन नियंत्रित करणे, वासना, क्रोध, लोभ यासारख्या नकारात्मक नकारात्मक विचार टाळण्यासाठी एकादशीचा उपवास धरला जातो. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी असून त्या एकादशीला निर्जला एकादशी असे संबोधले जाते. या एकादशीचे व्रत करत असताना कोणकोणत्या गोष्टींचे पालन केले पाहिजे ते आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. एकादशीचा उपवास हा अठरा जूनला म्हणजे मंगळवारी सुरू होणार आहे आणि तो एकोणीस जूनला सकाळी साडेसात नंतर तुम्ही कधीही सोडू शकता. या एकादशीचे खूप महत्त्व आहे. निर्जला एकादशी ही एका वर्षातील सर्व चोवीस एकादशीपैकी सर्वात महत्त्वाची एकादशी आहे आणि या एकादशीला निर्जला असे का म्हटले जाते? कारण ही एकादशी पाण्याशिवाय आणि कोणत्याही प्रकारचे अन्न पदार्थ आपण घेतले जात नाहीत, म्हणून या एकादशीला निर्जला एकादशी असे म्हटले जाते. ही सर्वात विशेष अशी मानलेली एकादशी आहे, कारण हे खूप कठीण एकादशी आहे. फक्त पाणी पिऊन दिवस रात्र तुम्हाला हा उपवास करायचा आहे. ज्यांची इच्छा असेल त्यांनीच हे व्रत करायचे. आजची एकादशी केल्याने वर्षभरातील सर्व म्हणजे चोवीस एकादशी केल्याचे लाभ मिळतात, त्याचबरोबर मोक्षप्राप्ती होते. सर्वात कठीण उपवास एखाद्याला अन्न आणि पाणी दोन्हीशिवाय पूर्ण दिवस रात्र काढावी लागते.
ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी म्हणतात. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या एकादशींना वेगवेगळी नावं आहेत. ही निर्जला एकादशी भीमसेनी एकादशी म्हणूनही संबोधली जाते. त्याचबरोबर भीमसेनी निर्जला एकादशी आणि पांडव निर्जला एकादशी असेही म्हणतात. या एकादशीशी पांडव निगडीत इतिहास जोडलेला आहे, म्हणून या एकादशीला पांडव निर्जला एकादशी असे म्हणतात. ही एकादशी पाळल्याने तेवीस एकादशी केल्याचे पुण्य भक्तांना मिळते. वर्षातील चोवीस एकादशींची फक्त नावे ऐकल्याने बहुतेक करून पापे म्हणजे आपल्याकडून चुकून नकळत होणाऱ्या चुका आणि संकटे दूर होतात. निर्जला एकादशी व्रताचे पालन करण्याचे अनेक फायदे आहेत. हे फायदे प्राचीन ग्रंथामध्ये लिहून ठेवलेले आहेत किंवा सांगितलेले आहेत. असे मानले जाते की हे कठीण व्रत वर्षातील सर्व एकादशींच्या व्रतापैकी सर्वात कठीण व्रत आहे आणि त्यामुळे या व्रताचे लवकर फळ तुम्हाला मिळते. शास्त्रानुसार भीमाने निर्जला एकादशीचे व्रत केले व पाणी न पिता भगवान विष्णूंची सेवा पूजा केली. निर्जला एकादशीचे व्रत केल्याने दीर्घ आयुष्य व मोक्षप्राप्ती होते. आपल्याला ही पूजा करण्यासाठी सकाळी लवकर रोजची देवपूजा करून घे घ्यायची. स्वामी समर्थांचे तीन अध्याय अकरा मणी जप करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ना जिथं आपण पूजा करणार आहोत त्या ठिकाणी ठिकाणी स्वच्छ जागा स्वच्छ करून रांगोळी काढून भगवान विष्णूंची मूर्ती स्थापित करायची आहे. कोणतीही पूजा करत असताना प्रथम शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून अगरबत्ती लावून संकल्प करायचा आहे. तुमच्या मनामध्ये जी एकच इच्छा असेल ती बोलायची आणि संकल्प करायचा आहे.
संकल्प केल्यानंतरनं भगवान विष्णूंना आवडणारे पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळ्या रंगाची फुले, पिवळ्या रंगाची फळे, पिवळ्या रंगाची मिठाई आजच्या दिवशी अर्पण करायची, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप आवडतो, म्हणून त्यांना पिवळ्या रंगाचेच वस्तू, फळे, मिठाई सगळं आज अर्पण करायचं आहे. चंदनाचा तिलक लावायचा आहे आणि मोरपीससुद्धा अर्पण करायचे. याने तुम्हाला आजच्या एकादशीचे खूप मोठे पुण्य प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मंत्र जाप करायचा आहे, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम पठण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता किंवा पल्लव लावून विष्णू सहस्रनामाचा पाठ करू शकता. एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा पाठ करायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णूंना सर्वात प्रिय असणारी तुळशी माता म्हणजे तुळशी तुम्हाला अर्पण करायची आहे. परंतु आज एकादशी दिवशी तुळशी तोडायची नाही. आदल्या दिवशी तुळशी, एकादशीच्या आदल्या दिवशी तुळशी तोडून आणून आपल्याला घरामध्ये ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपण म्हणजेच आज एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना अर्पण करायची. एकादशी दिवशी भगवान विष्णूंना तुळशी अर अर्पण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि या दिवशी भग तुळशीला आपल्या मनातील इच्छा बोलून प्रार्थना करायची. तुळशीला एकादशी दिवशी खूप मोठे महत्त्व पवित्र मानले जाते. shreekrisna आणि नारायण यांच्यावर राज्य करत असताना त्यांनी दहामुखी आणि अकरामुखी रुद्राक्षमणी घालून किंवा या निर्जला एकादशी दिवशी धारण केल्याने असे म्हटले जाते की अंतरंग अंतरंग किंवा अंतर्मन नेहमी शुद्ध होते आणि तुमची इच्छाशक्तीसुद्धा मजबूत होते. हे व्रत संध्याकाळी पूजेची सांगता कर करून आरती करावी आणि दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतरनं तुमच्या घरामध्ये जे जेवण जेवण बनवले जाईल त्याचा नैवेद्य भगवान विष्णूंना अर्पण करून नंतर उपवास सोडायचा आहे. तो नैवेद्य तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता.
जर तुम्हाला उपवास करणे शक्य झाले नाही तर तुम्ही मंगळवारी रात्रीसुद्धा उपवास सोडू शकता, परंतु हा उपवास सोडताना तुम्ही प्रॉपर जेवण करून हा उपवास सोडायचा आहे. पण असं केल्याने तुम्हाला एकादशी केल्याचे पुण्य मिळणार नाही. त्यामुळं आजचा उपवास ज्यांना जमेल त्यांनीच करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. निर्जला एकादशीचा इतिहास खूप मोठा आहे. पांडव बंधू नेहमी एकादशीचे उपवास करत असत, परंतु भीम वगळता द्रौपदी ही एकादशीचे व्रत पाळत असे. परंतु भीमाने आपल्या दुर्बळ आणि दृढ निश्चयामुळे अस्वस्थ होऊन भगवान विष्णूंचा अपमान केला केल्यामुळे काहीतरी उपाय शोधण्यासाठी महर्षी व्यास व्यासांची भेट घेतली. निर्जला एकादशीचे नाव भीमावरून आले आहे, जो हिंदू महाकाव्य आहे. महाभारतातील पाच पांडव भावांपैकी दुसरा आणि सर्वात बलवान असा भीम. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार भीम, ज्याला अन्नाची प्रचंड आवड होती, त्यांना सर्व एकादशीचे व्रत करायचे होते, परंतु त्यांची भूक नियंत्रणात ठेवण्यासाठी संघर्ष करावा लागत होता. त्यावर उपाय शोधण्यासाठी महाभारताचे लेखक आणि पांडवांचे आजोबा ऋषी व्यास यांच्याकडे भीम गेले होते. त्यांनी व्यासांनी त्यांना निर्जला एकादशीचे दरवर्षी एक दिवस कठोर व्रत पाल व्रत पालन करण्याचा सल्ला दिला. असे केल्याने भीमाला सर्व वर्षभरातील चोवीस एकादशीचे पुण्य प्राप्त झाले.
मार्कंडेय पुराण आणि विष्णू पुराणानुसार एकादशी ही विष्णूचीच रूपे आहेत. या दिवशी व्रत पाळल्याने सर्व पापांची शुद्धी होते. निर्जला एकादशी व्रत पूर्ण केल्याने विष्णूंची कृपा प्राप्त होते. भक्ताला सुख, समृद्धी आणि पापांची क्षमा मिळते. वर्षातील सर्व चोवीस एकादशी पाळण्याइतकीच योग्यता भक्ताला प्राप्त होते. दीर्घ अविक दीर्घ आयुष्य आणि मोक्ष प्राप्त होतो. यमाचे दूत, मृत्यूची देवता एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या व्यक्तीचा आत्मा मृत्यूनंतर जेव्हा न्याय दरबारात आणला जातो तेव्हा त्यांचे भविष्य स्वर्ग किंवा नरक यामध्ये ठरवले जाते. जो निर्जला एकादशी विधी पाळतात त्यांना यमाच्या निर्णयापासून मुक्त केले जाते आणि त्याऐवजी विष्णूंच्या दूतांनी त्यांना मृत्यूनंतर विष्णूंच्या निवासस्थानी म्हणजेच वैकु वैकुंठात नेले जाते. म्हणून आजची एकादशी खूप महत्त्वाची आहे. ज्यांना जमेल त्यांनी एकादशी करा. श्री स्वामी समर्थ आणि त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ माळा जप करा.